भटक्या विमुक्त दिन उत्साहात साजरा. दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी वरणगाव येथे भटक्या विमुक्त बहुजन संघ आणि भारतीय महात्मा फुले परिषदेच्या संयुक्त विद्यमाने भटक्या विमुक्त दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट शिरीषकुमार जाधव, रामदास जाधव, अरुण गायकवाड, राजेंद्र गायकवाड आणि ज्येष्ठ समाजसेवक रवींद्र गायकवाड उपस्थित होते. ॲडव्होकेट शिरीषकुमार जाधव यांनी भटक्या विमुक्त दिन साजरा करण्याचे महत्त्व आणि समाजाची सद्यस्थिती यावर विचार व्यक्त केले. त्यांनी भटक्या विमुक्त समाजाच्या विकासासाठी काही महत्त्वपूर्ण मागण्या मांडल्या. प्रमुख मागण्या: स्वतंत्र संशोधन केंद्र. प्रत्येक समाजासाठी स्वतंत्र संशोधन केंद्र, रिसर्च सेंटर आहेत, परंतु भटक्या विमुक्त समाजासाठी नाही. त्यामुळे या समाजाच्या विकासासाठी आसाराम गुरुजी यांच्या नावाने स्वतंत्र संशोधन केंद्र स्थापन करावे, कारण महाज्योतीमध्ये त्यांना स्वतंत्र स्थान नाही. स्वतंत्र मंत्रालयाची मागणी. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुढाकाराने भटक्या विमुक्त समाजासाठी स्वतंत्र खाते निर्माण करण्यात आले होते, पण सध्या ते इतर मागासवर्ग बहुजन कल्याण मंत्रालय या नावाने ओळखले जाते. यामुळे या समाजाला योग्य न्याय मिळत नाही, स्वतंत्र निधी मिळत नाही आणि त्यांची कामे होत नाहीत. त्यामुळे पूर्वीप्रमाणे भटक्या विमुक्तांसाठी स्वतंत्र मंत्रालय पुन्हा सुरू करावे. कर्ज आणि निधीवाढ. वसंतराव नाईक विकास महामंडळाकडून भटक्या विमुक्त जाती जमातीतील लोकांना जामीनमुक्त कर्ज, विना जामीन कर्ज द्यावे आणि महामंडळाचा निधी बजेट वाढवावा, अशा मागण्या करण्यात आल्या. कार्यक्रमाला महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेचे विविध कार्यकर्ते आणि भटक्या विमुक्त जाती जमातीचे अनेक सदस्य उपस्थित होते. त्यांनी आपली मते मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता माळी यांनी केले.
महासंघ अमरावती विभागीय अध्यक्ष म्हणून काम.
इंग्रजांच्या काळामध्ये भटक्या विमुक्त जातीतले लोक जे की इंग्रजांना जास्तीत जास्त धक्का पोहोचू शकत होते, अशा लोकांना त्यांनी बंदिस्त कारागृहात ठेवायचे. बंदिस्त कारागृहात का ठेवायचे? कारण त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध बंड करायला नको. कारण भटक्या विमुक्तांमध्ये असे असे धारिष्ट लोक होते, एवढे ताकदवर लोक होते की सहजपणे इंग्रजांची सत्ता ते हटवू शकत होते. परंतु भटक्या विमुक्तांचं लिहिणारं कोणी नव्हतं आणि त्या काळामध्ये भटक्या विमुक्तांच्या लोकांनी मोठमोठे उठाव केलेले आहेत, परंतु त्या उठावांचा माहिती, त्या उठावाची इतिहास हा कुठेही लिहिला गेलेला नाही. कारण भटक्या विमुक्तांपैकी लिहिणारं कोणी नव्हतं. कारण लिहिणारे होते ते त्या काळचे सवर्ण आणि त्या काळचे उच्चवर्णीय होते. त्यामुळे भटक्या विमुक्तांचा इतिहास त्यांना लिहिता आलेला नाही. मग इंग्रजांनी हा उठाव रोखण्यासाठी इंग्रजांना त्रास देणाऱ्या एक्स क्रिमिनल ट्राईब, ज्यापैकी कैकाडी, वडारी, डोंबारी आणि ज्या पद्धतीने पारधी, अशा समाजातील लोकांना त्यांनी सेटलमेंट मध्ये ठेवलं. सेटलमेंट म्हणजे काय की तारेचं कुंपण. पुन्हा भारतभर 52 सेटलमेंट होते. 52 सेटलमेंट मध्ये या ज्या शूर जाती होती, या शूर जातीतल्या लोकांना मध्ये डांबलं जायचं आणि ज्यावेळेस सकाळ व्हायची त्यावेळेस त्यांची नोंद घ्यायची. नोंद घेतल्यानंतर इंग्रजांच्या ताब्यामध्ये कामाला जायचं आणि कामानंतर संध्याकाळी पुन्हा त्या तारमध्ये, त्या सेटलमेंटमध्ये त्यांना डांबलं जायचं.
मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाल्यानंतर आम्हालाही स्वातंत्र्य मिळायला पाहिजे होतं. आम्हाला तारेच्या कुंपणात का ठेवलं याचं कोणीही प्रश्न विचारले नाही, कोणीही उत्तर दिलेलं नाही. 1947 मध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस खरं तर आम्हाला तारेच्या कुंपणातून बाहेर काढायला पाहिजे होतं. आम्ही फक्त महाराष्ट्रापुरतं नव्हतो, आम्ही तर पूर्ण भारतभर होतो. भारतभर 52 सेटलमेंट मध्ये आम्हाला डांबलं जायचं. मग अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी पंडित जवाहरलाल नेहरू तत्कालीन पंतप्रधान यांना सांगितलं की बाबा रे, या भारत तर स्वतंत्र झाला, पण भारतातले काही असे नागरिक आहेत जे की कधी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यांना कधीही बघितलं गेलं जात नाही, त्यांना जनावरांपेक्षा कमी ट्रीटमेंट दिल्या जात नाही, जनावरांसारखी ट्रीटमेंट दिल्या जाते. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना स्वतंत्र करणं आपल्याला गरज आहे. मग 1952, 31 ऑगस्ट 1952 ला पंडित जवाहरलाल नेहरू सोलापूर येथे आले. सोलापूर येथे आल्यानंतर तिथे एक फार मोठं सेटलमेंट आहे. सेटलमेंट मध्ये आपले कमीत कमी 25 ते 30 हजार भटके मुक्तांची संख्या आहे. कैकाडी आहे, वडारी आहे, पारधी आहेत, अशा 12 जाती तिथं आहेत. 12 जातींपैकी लोकांचे संसार तिथं थाटले गेलेले आहेत. मग त्या काळी 31 ऑगस्ट 1952 ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्या तारेचं कुंपण कापलं आणि आम्हाला मुक्त केलं आणि त्या दिवसापासून आम्हाला विमुक्त म्हणून मानलं गेलं.
पण त्यांचा एक स्टेटमेंट घ्यावं. खरं सर आरक्षण जर द्यायचं असेल तर याची सर्वे करावं आणि जो खरोखर वंचित आहे, त्याच्याकडे जमीन नाही, घर नाही, दार नाही, याला सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे. कुठलं सुटलं कोणी श्रीमंत लोक आरक्षण मागतात. आरक्षण हे आमचं हक्काचं आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचं हे आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांनी ज्या घटनेच्या तरतुदी केल्या आहेत त्या तरतुदीप्रमाणे हे काम झालं पाहिजे. एवढं माझे दोन शब्द बोलून जय हिंद.